सकाळ उजाडली तीच मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याची बातमी घेऊन. मध्य रेल्वेच्या टिटवाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल ट्रेन्स वीस मिनिटं उशिरानं धावत होत्या. तांत्रिक कारणामुळे लोकलची वाहतूक विस्कळीत झाली, त्यामुळे चाकरमान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. सकाळीच लोकल वाहतुकीवर परिणाम झाल्यानं शहाड, कल्याण, डोंबिवली तसंच ठाणे रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी साडेसात ते आठच्या सुमारास तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झाला. टिटवाळा ते सी एस एम टी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरील सर्वच ट्रेन पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावत होत्या. मात्र यामुळे सकाळी उठून ऑफिसच्या दिशेनं निघालेल्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. केवळ टिटवाळाच नव्हे तर शहाड, कल्याण, डोंबिवली, ठाण्यासह अनेक स्थानकांवरून लाखो प्रवासी रोज सी एस एम टीच्या दिशेनं कामाला जातात. मात्र आज सकाळीच वाहतुकीवर परिणाम झाल्यानं नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. नेहमीच्या गर्दीत आणखीन भर पडली आणि प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागला.